पुरवठे समितीच्या अंतर्गत हा आपण आज कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की ज्या नवविवाहित महिला आहेत आणि ज्या गरोदर आणि स्तनदा माता आहेत त्यांनी आपल्याकडे कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे, कसा पोषण आहार स्वतःला द्यायला पाहिजे. आता वेळोवेळी आम्ही ANC clinic घेतो, म्हणजे गरोदर महिला तपासणी घेतो किंवा मेळावे घेतो, तेव्हा आम्ही तुम्हाला माहिती पुरवतो, पण ती माहिती तुम्हाला कितपत त्यावेळी समजली किंवा कितपत तुम्ही ते आत्मसात केला. आज एक छोटासा गेम खेळायचा आहे आपल्याला आणि त्या गेममध्ये असं आहे की मी जे काय सांगितलंय ते तुम्हाला कितपत समजलंय हे मला समजून घ्यायचं आहे. म्हणजे मी जे काय आरोग्य शिक्षण देते आहे किंवा जे काय तुमच्याकडे सेवा पुरवते आहे तर त्या सेवा तुम्हाला मी योग्य पद्धतीने पुरवते आहे की अजून माझ्यात मला बदल करायला पाहिजे, हे एक स्वतःला चॅलेंज म्हणून मी हा गेम तयार केला आहे.
माझं असं आलं आहे, व्यायाम करताना आईने कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावे? तर गरोदरपणात आधी महिलांना व्यायाम करणे खूप महत्त्वाचं असतं. तर फर्स्ट टाईम आपण जेव्हा व्यायामाला सुरुवात करतो तेव्हा आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण येता कामा नये. म्हणजे समजा आपण बसतोय, ज्यावेळी आपण खाली बसू त्यावेळी कोणत्या स्थितीत बसावं हे सुद्धा आपल्याला मॅडमनी उत्तम प्रकारे बघा शिकवलेलं आहे. जेव्हा बसतो आपण तेव्हा बसणे, वाकणे, या वाकतो त्यावेळी सुद्धा पूर्णपणे असं खाली न वाकता खाली बसून आपल्याला वाकायचं आहे. त्याचप्रकारे श्वास घेताना म्हणजे बघा आपण जर प्राणायाम करत असू तर श्वास घेणे सोडणे ते सुद्धा कसा घ्यायचा याबद्दल सुद्धा आपल्याला थोडक्यात माहिती आहे. बघा आता आपण श्वास घेतोय तर श्वास घेताना आपल्यावर ताण पडत नाहीये याचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, विचार करायचा आहे. जर
स्तनपान करणाऱ्या आईला स्तनपानामुळे कोणते फायदे होतात? स्तनपान करणाऱ्या मातेला जर त्यांनी स्तनपान केलं तर त्यांना फायदा होतो, वात्सल्य निर्माण होतं आणि स्तनपान केल्यामुळे मातेचं बाळ
सुदृढ होतो.
सुदृढ होतो.
लाडू,
शेंगदाण्याचे.
शेंगदाणे पिठाचे लाडू हे चांगल्या प्रकारे आहार करून आपल्या सुदृढ आपल्या बाळाचा म्हणजे वजन वगैरे चांगलं होतं. गरोदर मातेचं पण आपलं त्यांची तब्येत आणि आपल्या गर्भवतीच्या पण तब्येत चांगली सुदृढ होऊन आणि
ते धोके होऊ शकतात.
म्हणजे गरोदरपणाची नोंदणी जर वेळेत आपण केली नाही तर काय धोका होऊ शकतो हे ते सांगतील.
आठवड्याच्या आत नोंद करावी. योग्य मार्गदर्शन घेतलं नाही तर योग्य उपचार मिळणार नाही, तसेच लसीकरण मिळणार नाही. लसीकरण नाही घेतलं तर बाळावर विपरीत परिणाम होतील, यासाठी नोंद करावी.
म्हणजे ती 12 आठवड्याच्या नोंदणी झाल्यामुळे तिला जे मिळणार समजा लोहयुक्त गोळ्या वगैरे चौथ्या आणि पाचव्या महिन्यात आल्यामुळे ते लोहयुक्त गोळ्या पण तिला वेळेत मिळले जात नाही, त्याच्यामुळे नुकसान पण होऊ शकतं.
गर्भावस्थेत फळे व भाज्या का खाव्यात? तर गर्भावस्थेत आपल्या वजन वाढ होण्याची गरज असते आणि फळं आणि फळातून चांगलं विटॅमिन वगैरे आपल्याला मिळतं भाज्यातून आणि आपलं रक्त HB.
जन्मल्यानंतर बाळाला लगेच आंघोळ घालू नये. बाळ जर आपलं वजनाचं असेल तर बाळाला आंघोळ घातल्यामुळे शरीराचे तापमान कमी होते, शिवाय बाळाचं पण वजन वाढत, त्याच्यामुळे बाळाला घातली तर बाळाला जंतुसंसर्ग पण होऊ शकतो. आणि जास्तीत जास्त बाळाला मातेच्या संपर्कात ठेवणे गरजेचं आहे. त्यामुळे बाळाचं वजन वाढू शकतं आणि बाळ स्तनपान पण व्यवस्थित करू शकतो.
तपासणी का महत्वाची असते? म्हणजे काय, कडधान्य मोड आलेले कडधान्य वगैरे असतात ते पण खायचं, म्हणजे कशाला बाळाचं पण वजन वाढतं आणि तुमचं पण वजन वाढतं, तुमच्या आहाराला पण ते चांगलं. सूचना आहे.
कोणतेही लसीकरण आवश्यक असते तर 2 इंजेक्शन 28 दिवसाच्या अंतरावर आणि 3 वर्षाच्या आत असेल तर त्याला एकच इंजेक्शन.
गरोदरपणाची नोंदणी कधी करावी? गरोदरपणा समजला की लगेच 12 आठवड्याच्या आत नोंदणी करायची, सोपं जातं. बस.
आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या का घ्याव्यात? आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या घेतल्यामुळे बाळास कॅल्शियम आणि रक्तवाढीसाठी मदत होते, भेटलं जातं त्याला. आणि त्यासोबतच आपण आहार घेतो तो पण त्या.
गर्भावस्थेत संतुलित आहारात कोणत्या गोष्टी असाव्यात? गर्भावस्थेत संतुलित आहारामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ, कॅल्शियमयुक्त पदार्थ, आयर्नयुक्त पदार्थ अशा किंवा स्निग्ध पदार्थ, लोहा आणि आयर्नची कमतरता.
दरमहा गरोदर मातेचे वजन किती प्रमाणात वाढणे गरजेचे आहे?
तर आपल्या गरोदरपणामध्ये प्रेग्नन्सी राहिल्यापासून 9व्या महिन्यापर्यंत बाळाचं वजन हे 11 किलो वाढणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण आपल्या वजनाचा तक्ता ठेवायचा आहे. म्हणजे दर महिन्याला 1.5 ते 2 किलो वजन वाढलं तर तुमच्या बाळाची वाढ व्यवस्थित होते आहे. जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदन योजना ह्यांचा लाभ देणं पण सोपं पडतं. त्यामुळे पहिल्या 3 महिने म्हणजे 12 आठवड्याच्या आत नोंदणी होणं, बाळाला जन्मल्यानंतर लगेचच मिनिटाचा वेळ न घेता लगेचच स्तनपान करणं गरजेचं आहे, कारण जे काय पूर प्रतिकारशक्ती वाढवणारे घटक असतात आणि त्यामुळे बाळ निरोगी आणि पहिलं लसीकरण हे आईचं चीक दुधानेच बाळाचं केलं जातं, करणं गरजेचं आहे.
पूरक आहार सुरू करताना आईने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या?
आता बाळाला पहिल्या 6 महिन्यात निव्वळ स्तनपान करायचं आहे, पाणी मध किंवा काहीच द्यायचं नाहीये. पण बाळ जेव्हा 6 महिन्याचं होतं तेव्हा आईचं दूध त्याच्या वाढीसाठी थोडं कमी पडतं, त्यामुळे त्या स्तनपानाबरोबरच आईने 6व्या महिन्यात बाळाला पहिलं मऊसर पदार्थ भरवण्यास सुरुवात करायची आहे.
हा, गर्भावस्थेत जंक फूड खाणे टाळावे, कारण जंक फूडमध्ये खूप असे पदार्थ वापरले जातात की ते पचनास योग्य नसतात. पचनशक्ती जर आपली बिघडली तर आईला ऍसिडिटीचा, पोट फुगण्याचा त्रास होईल आणि मग तिचा चांगला जो आहार ती घेते आहे तो पण घेताना तिला त्रास होणार आणि त्यामुळे जंक फूड, बाहेरचं अन्न हे गरोदर मातेने टाळायचं आहे आणि घरी बनवलेला पोषक पूरक आहारच खायचा आहे.
हा.
पूरक आहार कधी सुरू करावा?
बाळाला पूरक आहार हा 6 महिन्यानंतर चालू करायचा आहे. जसं मी मगाशी सांगितलं, पहिलं पातळ पदार्थापासून, मऊसर पदार्थापासून आणि नंतर घट्ट पदार्थ गरजेचं आहे, रोगं पडणं गरजेचं आहे.
बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यावे?
बाळाला 6 महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान आणि 2 वर्षापर्यंत आहाराबरोबर आईचं दूध देणं गरजेचं आहे.
गर्भावस्थेत जास्त मीठ खाल्ल्यास काय धोका होतो?
गर्भावस्थेत जास्त मीठ खाल्ल्यामुळे उच्च रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो, मातेला हाय बीपी होऊ शकतो. त्यामुळे गर्भावस्थेमध्ये लोणचं, पापड, अतिरिक्त मीठ टाकलेले पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. ठीक आहे.
सोनी.
अच्छा, गर्भावस्थेत किती वेळा तपासणी करणे आवश्यक आहे?
कमीत कमी 4 वेळा गर्भावस्थेत तपासणी करणं गरजेचं आहे, पण दर महिन्याला तपासणी होणं गरजेचं आहे.
खाज वगैरे काही नाही.
आणि जी माता अतिजोखमीची असेल तिने तर 15-15 दिवसांनीच तपासणी करून घ्यायची आहे. तपासणीमुळे बाळाची वाढ व्यवस्थित होते आहे की नाही हे समजतं. शरीरात काय दुसरे बदल होत असतील, पायावर सूज येणे किंवा हिमोग्लोबिन कमी.
महिलांना, जे नवविवाहित महिला आणि आई होणार अशा स्तनदा महिला, या सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे नेहमीच त्या चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करत असतात. आज त्यांनी एक वेगळाच कार्यक्रम आखला की त्या काही त्यांनी प्रश्न निवडले आणि आपल्याला त्याबद्दल किती माहिती आहे याबद्दल त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जेणेकरून त्या ज्या आपल्याला सांगतात की आतापर्यंत प्रत्येक कॅम्पमध्ये आपल्याला येऊन त्या माहिती देत असतात की महिलांविषयी, महिलांच्या आरोग्याविषयी असू दे की महिला स्तनदा माता असू दे, नवविवाहित महिला त्यांनी कसं म्हणजे कशा प्रकारे प्लॅनिंग करावं याविषयी असू दे, की आपल्याला माहिती देत असतात. ती माहिती आपल्यापर्यंत पोचते का याबद्दल त्यांनी जो काय आज एक खेळामार्फत आपल्याला प्रश्न.